गुलाबजाम अशी मिठाई आहे की ती प्रत्येकालाच आवडेल. खूपच छान आणि टेस्टी असते. आपण आज फक्त रव्यापासून खूप छान असे गुलाबजाम बनवणार आहोत. एकदम स्पंजी आणि मऊ लुसलुशीत असे रसभरी गुलाबजाम आपण बनवतोय, ते पण रव्यापासून. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. फक्त एक वाटी रवा आणि थोडासा 2-3 चमचे मैद्यापासून आपण आज छान असे मऊ लुसलुशीत बघू शकता किती छान असे रसभरी गुलाबजाम तयार झालेले आहेत. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि एकदा नक्की करून बघा तुम्ही या सोप्या पद्धतीने. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक छोटा ग्लास भरून रवा घेतलेला आहे. हा रवा थोडासा जाड असल्या कारणाने मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि बारीक रवा असेल तरीसुद्धा मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचा आहे. तर याची एकदम आपल्या पावडर तयार करायची आहे. थोडीफार राहतेच रवा म्हटल्यावर थोडंसं जाड राहणारच आहे. तर बघू शकता एकदम 2-3 वेळेस फिरवून मी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. थोडीशी यामध्ये कणीसुद्धा आहे रव्याची. त्यानंतर रवा बारीक करून घेतला. इथे मी मैदा घेतलेला आहे. इथे सम्राटचा मैदा घेतलेला आहे. 2 ते 3 चमचे इथे मैदा घेतलेला आहे. मैद्यामुळे रवा छान असा एक जीव होतो आणि छान असे गुलाबजाम इथे तयार होतात. त्यानंतर मैद्यामध्ये रवा बारीक करून घेतला तो सुद्धा टाकून घेतला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी दूध घेतलेलं आहे. दूध थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपला पीठ मळून घ्यायचं आहे गुलाबजामचं. जास्त कडक आणि निब्बर असं पीठ मळायचं नाही, तर थोडंसं सैलसर असं अशा प्रकारचं आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि रव्यापासून खूपच छान असे गुलाबजाम तयार होतात. जर कधी बनवले नसतील तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचे हे गुलाबजाम तयार होतात. एकदम खव्याच्या गुलाबजामसारखीच चव येते. यामध्ये पीठ मळताना शक्यतो दुधाचाच वापर करावा, त्यामुळे खव्याची चवसुद्धा यामध्ये उतरते. तर इथे मी थोडं थोडं दूध टाकून पीठ असं मळून घेतलेलं आहे. तर जास्त घट्ट मळायचं नाही, रवा असल्यामुळे दूध हे रव्यामध्ये अब्झर्व होतं. सगळं रवा जे आहे ते मस्त दूध पिऊन घेतं, त्यामुळे थोडंसं आपल्याला जास्तच हे ठेवायचं आहे. बघू शकता मी बऱ्यापैकी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. सैलसरच ठेवायचं आहे. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. आता याला लगेचच आपला गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. जास्त कडक पीठ जर मळलं तर गुलाबजाम आतमध्ये स्पंजी किंवा रसभरी होत नाहीत. तर गुलाबजामला तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारचा आकार देणार आहे, जरा वेगळा काहीतरी. प्रत्येक वेळेस आपण गोलच आकार बनवतो, त्यामुळे अशा प्रकारचे मी आकार देऊन घेणार आहे. सगळे गुलाबजाम मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. फक्त रव्यापासून गुलाबजाम तयार होतात. इथे मी मैदा वापरलेला आहे. 2 ते 3 चमचे तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी पण चालेल, किंवा जर मग दूध नसेल वापरायचं तर दूध पावडर जरी मिक्स केली तरी पण चालतं. तर इथे आता पाक तयार करून घ्यायचा. तर इथे मी एक ग्लास भरून पाणी घेतलेला आहे. यामध्ये मी 3 वाट्या साखर टाकून घेतलेली आहे.
आता हे जे आहे आपला उकळून घ्यायचं आहे, पाक तयार करायचा आहे. पाक हा एक तारी नसावा, फक्त चिपचिपा झाला की लगेच आपला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर मी इथे तुपामध्ये गुलाबजाम तळणार आहे. तर कढाईमध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप इथे मी जास्त वापरलं नाही, एकदा खरकटं झालं की आपण शक्यतो उपवासासाठी तूप वापरत असतो, त्यामुळे इथे मी मापातच तूप टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे गुलाबजाम जे आहे ते तळून घ्यायचे आहेत. कमी गॅस ठेवायचा तळताना, जेणेकरून आतमध्ये सुद्धा छान असे तळले जातील. एक एक टाकून आपल्याला जेवढे कढाईमध्ये बसेल तेवढे टाकून घ्यायचे आहे. तुम्ही इथे तेलाचा वापरसुद्धा करू शकता, तेलामध्ये सुद्धा छान तळतात. तर इथे मी तूप वापरलेलं आहे, तुपामुळे छान असा सुगंध गुलाबजाममध्ये उतरतो. तर इथे मी कमी गॅस ठेवून छान असे गुलाबजाम तळून घेणार आहे. किती सोपी पद्धत आहे, एकदम छान असे रसरशीत गुलाबजाम इथे तयार होतात फक्त रव्यापासून. नक्कीच या सोप्या पद्धतीने तुम्ही एकदा गुलाबजाम बनवून बघा. कधी गोड खावंसं वाटलं किंवा मग गुलाबजामच खावेसे वाटले तर या सोप्या पद्धतीने एकदा बनवून बघा. किती झटपट तयार होतात, जास्त वेळ देखील लागत नाही आणि कमी साहित्यामध्ये एकदम मस्त छान असे गुलाब इथे तयार होतात. एकदम चव याची तर म्हणताल तर खव्याच्या गुलाबजामसारखी चव असते आणि खूपच मस्त असं, किंवा काही फंक्शन असेल किंवा मग काही बड्डे वगैरे तुम्हाला काही गोड बनवायचं असेल त्यासाठी सुद्धा छान असा पर्याय आहे. तर बघू शकता मी एक बॅच तळून घेतलेली आहे, दुसरीसुद्धा यामध्ये टाकून सगळे गुलाबजाम मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. रवा बारीक जरी असेल तरी पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. जाडा असेल तर बारीक करायचाच आहे, परंतु बारीक जरी असेल रवा तरीसुद्धा बारीक करून घ्यायचा. एक 2-3 वेळेस फिरून घेतला की छान असा बारीक होतो. तर सगळेच गुलाबजाम मी इथे तळून घेतलेले आहेत. आता पाकसुद्धा आपला तयार झालेला आहे. जास्त घट्ट पाक करायचा नाही, फक्त चिपचिपा म्हणजे थोडासा चिकटसर झाला की लगेच त्यामध्ये गुलाबजाम टाकून घ्यायचे आहे. तर इथे पाक आता मी बंद केलेला आहे, जास्त घट्ट पाक नाही करायचा. आता गुलाबजाम सगळे तळून घेतलेले होते, मी सगळे यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला याला 10 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे, जेणेकरून गुलाबजाम छान असे भिजून निघतील. तर एकदम छान असे गुलाबजाम तयार झालेले आहेत, मस्त रसभरी झालेले आहेत. तर बघू शकता 15 मिनिटांनंतर मी तुम्हाला एक कट करून दाखवते. छान असे भिजलेले आहेत. अजून 1 ते 2 तासानंतर छान असे भिजतात, परंतु पाक हा जास्त घट्ट नसावा. पाक जर घट्ट असेल तर मग गुलाबजाम आतपर्यंत भिजले जात नाही किंवा पाक जो आहे तो आतपर्यंत शिरत नाही. तर बघू शकता एकदम मस्त लुसलुशीत हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला एक कट करून देखील दाखवणार आहे. आतपर्यंत पाक हा मुरलेला आहे आणि मस्त एकदम रसभरी गुलाबजाम झालेले आहेत. एकदम खव्याचे गुलाबजाम असतात त्या स्टाईलचे गुलाबजाम तयार झालेले आहेत.
तर अशा प्रकारे आपला हा गुलाबजाम मस्त असा रसभरी झालेला आहे. बघू शकता आतपर्यंत पाक हा मुरलेला आहे, एकदमच मस्त झालेले आहे, टेस्टला भन्नाट झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने गुलाबजाम नक्की बनवून बघा. दुसरा सुद्धा मी तुम्हाला कट करून दाखवते. दुसरा सुद्धा एकदमच छान, सगळेच गुलाबजाम आपले छान असे भिजलेले आहेत, आतपर्यंत पाक हा मुरलेला आहे, एकदम रसभरी झालेले आहेत. तर एकदम परफेक्ट असे गुलाबजाम इथे तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील अशा प्रकारचे गुलाबजाम नक्की बनवून बघा. आतपर्यंत छान असा पाक सगळीकडे मुरलेला आहे, गुलाबजाम एकदम मस्त सॉफ्ट झालेले आहेत. तर मी सगळे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने रव्यापासून गुलाबजाम नक्की बनवून बघा, एकदम रसभरी गुलाबजाम झालेले आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.